समृद्ध भारत. सतर्कतेने पुढे जाऊया, भ्रष्टाचाराला संपवूया. सतर्कतेने पुढे जाऊया, भ्रष्टाचाराला संपवूया. चला सारे मिळून आपण सतर्क समृद्ध भारत करूया, सतर्क समृद्ध भारत करूया. भ्रष्टाचार की लत बुरी है, अनैतिक आचरण से रखनी दूरी है. भ्रष्टाचार की लत बुरी है, अनैतिक आचरण से रखनी दूरी है. समृद्ध भारत बनाने के इसलिए यह हम सबकी जिम्मेदारी है, यह हम सबकी जिम्मेदारी है. सतर्क भारत समृद्ध भारतचा उद्देश प्रत्येक नागरिकास प्रयत्नांबाबत माहिती देणे हे आहे. सतर्क भ्रष्टाचारमुळे होणाऱ्या वाईट परिणामात जागृत करणे, तसेच भ्रष्टाचार निर्मूलनासाठी केल्या जाणाऱ्या प्रयत्नांबाबत माहिती देणे.
वोकल फॉर लोकल लोकांमध्ये स्वावलंबनाची भावना निर्माण करण्यासाठी आणि त्यांना शाश्वत विकास आणि समृद्धीकडे नेण्यासाठी नीती आयोगाचा आकांक्षा ब्लॉक्स कार्यक्रमांतर्गत उपक्रम आहे.
स्वदेशी. स्वदेशी म्हणजे आपल्या देशात ज्या ज्या वस्तू तयार होतात त्या सर्व वस्तूंना स्वदेशी असे म्हणतात. स्वदेशी वस्तूंचा वापर करणे आपल्या देशाच्या प्रगतीसाठी खूप महत्त्वाचे आहे. महात्मा गांधीजींनी आपल्या स्वदेशीचे महत्त्व पटवावून सांगितले.
कोविड-19 महामारीच्या काळात भारत सरकारने आत्मनिर्भर भारत ही योजना लागू केली. आत्मनिर्भर भारत या अभियानामुळे भारत एक मजबूत आणि स्वावलंबी देश बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. यामुळे भारताची अर्थव्यवस्था अधिकच मजबूत होईल आणि जागतिक स्तरावर भारताचे स्थान सुधारेल.
आमच्या या व्हिडिओमधून तुम्हाला असे समजले असेल की भारताचे माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांनी कोविड काळापासून ते आतापर्यंत आत्मनिर्भर भारत, समृद्ध भारत, स्वदेशी, वोकल फॉर लोकल या स्तंभांच्या आधारे विकसित भारत बनवण्याचे संकल्प केले आहेत. धन्यवाद.